अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील नागरिकांना आता अवघ्या 10 रुपयात उपचार मिळणार आहे. सर्वोदय नगरमधील आदियोगी कप क्लिनिक आणि फाउंडेशन यांच्या वर्धापन दिनानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आलाय. वर्धापन दिनानिमित्त आदियोगी कप क्लिनिकचे डॉक्टर हितेश कांबळे यांनी एक कार्ड लॉन्च केलाय. यामध्ये 50 वर्षावरील नागरिकांना कार्डचा लाभ घेता येणार आहे. केवळ 10 रुपयात करण्यात येणाऱ्या तपासणीमध्ये थंडी, सर्दी, खोकला, ताप आणि संसर्गजन्य आजारांचा समावेश असणार आहे. विशेष म्हणजे तपासणी झाल्यानंतर पेशंटला रुग्णालयात भरती करावं लागलं तर त्याचाही संपूर्ण खर्च अवघ्या 10 रुपयातच होणार आहे. त्यामुळे नागरिकांना या कार्डचा मोठा फायदा होणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्डचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर हितेश कांबळे यांनी केलं आहे.
आदियोगी आरोग्य कार्ड जे आहे हे आम्ही आज लॉन्च करत आहे. <clears throat> यामध्ये आम्ही 50 वर्षावरील थंडी, सर्दी, ताप, खोकला, टायफॉइड, viral जेवढे पण आजार आहेत आपण त्याच्यावरती मुळात फक्त 10 रुपयामध्ये ट्रीटमेंट करणार आहोत. त्यामध्ये त्यांची ब्लड टेस्टपासून सलाईन वगैरे जी काही ट्रीटमेंट आहे ती सगळी इन्व्हॉल्व असणार आहे. तर हा लाभ घेण्यासाठी 50 वर्षावरील जेवढे पण रुग्ण आहेत त्यांनी इथे येऊन त्यांचं आधार कार्ड सबमिट करायचं आहे, झेरॉक्स कॉपी, आणि त्यांना हे कार्ड आणि एक युनिक इथे त्यांना नंबर दिला जाईल. मग जेव्हा पण त्यांना गरज असेल तेव्हा ते येतील आणि हे कार्ड दाखवून त्यांची ट्रीटमेंट सुरू करतील.
जसं आत्ता सांगितलं तसंच की आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक दोन्ही उपचार दिले जाणार आहेत, ज्यामध्ये अस्थमा आहे, मस्क्युलोस्केलेटन डिसीज आहे, ऑस्टिओआर्थरायटिस आहे, स्किन डिसीज आहे, या सगळ्यांमध्ये आम्ही ह्याच्यावर उपचार करणार आहोत.
आदियोगी सेवा फाउंडेशन ट्रस्ट यांनी जो नाविन्यपूर्ण उपक्रम हातात घेतलेला आहे, त्या संदर्भात फक्त 50 वर्षावरील लोकउपयोगी जो सेवा ते या माध्यमातून चालू केलेली आहे, 10 रुपयामध्ये कार्ड, हेल्थ कार्ड 10 रुपयामध्ये, ज्यांचा फायदा त्यांना ताप, थंडी, खोकला जे आधी आहेत त्यांना ते भेटणार, त्याचा लाभ त्यांना भेटणार ग्रामस्थांना. त्याबद्दल मी डॉक्टर हितेश कांबळे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.